रामकृष्ण हरी. कायद्याची गोष्ट या यूट्यूब चॅनलवर मी पुन्हा एकदा कायदा अभ्यासक संतोष जाधव आपलं मनापासून स्वागत करतोय. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चा आपण कलम 2 बद्दल चर्चा करत आहोत आणि माझा जवळपास हा चौथा, पाचवा किंवा सहावा भाग असेल. वास्तविक थोडीशी तब्येत नादुरुस्त आहे, पण तरीही गॅप पडता कामा नये यासाठी कालचा दिवस गॅप घेऊन आज परत, तशी कंडिशन नाहीये तरीही मी तुमच्याशी संवाद साधतोय. कारण जर आपण एखादं काम हातामध्ये घेतलंय तर ते एका ठराविक वेळेत पूर्ण झालं पाहिजे, यावर माझा विश्वास आहे आणि तुमचा अधिकचा वेळ वाया जाता कामा नये याकरिता आज इंट्रोडक्शन मध्ये फारसा वेळ घालवत नाहीये. कलम 2 मध्ये साधारण 44 प्लस व्याख्या आहेत आणि त्यातल्या आपण जवळपास 38 व्याख्या पाहिलेल्या आहेत. आज 5-6 व्याख्या आहेत, त्याचा आपण आढावा घेऊ आणि आजचा व्हिडिओ शॉर्ट बट स्वीट असा संपवून टाकू आणि त्यानंतर एक एक विभाग आहे तो विभाग आपण घेत जाऊयात. आता थोडंसं डोक्यात येऊ लागलं असेल तुमच्या की हा जमीन महसूल संहिता वरून अवघड वाटणारा शब्द आहे, पण तो आपल्या दैनंदिन जीवनामध्ये खूप उपयोगाचा आहे, महत्वाचा आहे. तलाठी कार्यालयात गेल्यानंतर, तहसीलदार प्रांत कार्यालयात गेल्यानंतर आपल्याला या सगळ्या शब्दांचा अर्थ किती महत्वाचा आहे याचं महत्व लक्षात येतं. कुटुंबातल्या जबाबदाऱ्या जेव्हा आपल्यावर पडतात तेव्हा या सगळ्या शब्दांशी आपल्याला सवय करून घ्यावी लागते. पण त्याचं जर प्राथमिक ज्ञान तुम्हाला असेल तर तुम्हाला वकिलांशी बोलताना, महसूल अधिकाऱ्यांशी बोलताना याच्यावर चर्चा करणं किंवा नेमकेपणानं प्रश्न मांडण्यासाठी सोपं जाऊ शकतं. लॉचा अभ्यास करणाऱ्यांना, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्यांना सुद्धा याचं थोडं बेसिक कानावरून गेलं तर तुमचा अभ्यास सोपा होऊ शकतो. म्हणून कायद्याची गोष्ट या माध्यमातून या वेळेला मी तुमच्यासोबत घेऊन आलोय. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 आपण बघतोय कलम 2 आणि त्याच्यामध्ये सुरू आहे ती व्याख्या. कलम 2 ह्या प्रत्येक कायद्याच्या सर्वसाधारणपणे व्याख्याच असतात. पहिल्या कलमामध्ये कायद्याच्या व्याप्तीविषयी किंवा ज्युरिस्डिक्शन संबंधी माहिती असते आणि दुसऱ्या कलमामध्ये व्याख्या असतात. तर व्याख्या काही कायद्यामध्ये 10-20 असतात, 30 असतात. या कायद्यामध्ये चक्क 44हून अधिक व्याख्या आहेत. त्यातल्या 39 38 पाहिलेल्या आहेत. आता 39वी व्याख्या आपल्याला दिलेली आहे भूमापन अधिकारी. आता भूमापन अधिकारी म्हणजे याच कायद्यामध्ये कलम 8 आहे. आता आपण दुसरं कलम बघतोय, पुढे जाऊन ते कलम 8 आहे. ते कलम 8 भूमापन अधिकाऱ्याच्या नियुक्तीविषयी बोलतात. तो कोण असावा, तो कसा असावा, त्याला काय अधिकार आहेत, त्याचं कर्तव्य काय आहे, त्याच्या जबाबदाऱ्या काय आहेत, हे कलम 8 मध्ये भूमापन अधिकाऱ्याच्या बद्दल सांगितलेलं आहे. तो कलम 8 नुसार नेमलेला जो अधिकारी आहे तो अधिकारी म्हणजेच भूमापन अधिकारी. मग सर्वसाधारणपणे भूमापन आपल्याला शब्दावरून अर्थ समजतो. भू म्हणजे जमीन आणि मापन म्हणजे मापणे. जमीन मोजणारा, त्याची आकारणी करणारा किंवा त्याची व्यवस्थित नोंद ठेवणारा अधिकृतपणानं सरकार दरबारी त्याची नोंद घेणारा, अभिलेख बनवणारा असा हा भूमापन अधिकारी असतो. त्याच्याकडे खूप मोठ्या जबाबदाऱ्या आहेत. मनाला आले तशी आकारणी करून नोंदणी करून चालत नाही, तर पंच घेऊन त्याचा पंचनामा करून साक्षी घेऊन सर्वांसमक्ष अशा प्रकारे एखाद्या जमिनीची, एखाद्या क्षेत्राची त्याला नोंद घ्यावी लागते आणि ती अधिकृतपणाने त्याच्या सहीनिशी किंवा वरिष्ठांच्या सहीनिशी त्याला सरकार दप्तरी नोंद करावी लागते. तर त्याला भूमापन अधिकारी असं म्हटलं जातं. आता परत मी काल जे सांगितलं होतं तुम्हाला, कुळ हा शब्द, कलम 2 उपकलम 40, तर कुळ. आता कुळ म्हणजे कोण? तर पट्टेदार म्हणूया आपण, जो वापर करतो तो, जो जमिनीचा वापर करत आहे अशी व्यक्ती. आता कधी कधी काय होतं, मूळ मालक वेगळा असतो आणि जमीन वापरायचं काम दुसराच मालक व्यक्ती करत असतो. तर हा जो दुसरा मालक म्हणत नाही, हा जो दुसरा माणूस असतो वापरणारा, मूळ मालक सोडून ती जमीन वापरणारा दुसरा मालक कोणीतरी, दुसरा व्यक्ती कोणीतरी असतो आणि तो व्यक्ती इथं कुळ म्हणून समजला जातो. परंतु हा दुसरा व्यक्ती जो असतो तो व्यक्ती कधी कधी करारानुसार कुळ बनलेला असतो, कधी कधी गहाण खतानुसार कुळ बनलेला असतो. साठी खत वगैरे आपण करून देतो ना, एवढे दिवस वापरायचे त्यांनी, फेडीस वापरायचे किंवा नाही पैसे दिले तर मग ती जमीन कागद तो त्याच्या नावावरती होणार. असं म्हणजे काही कारणांनी लेखी किंवा तोंडी ठरावानी एखाद्या मालकाची जमीन दुसरा व्यक्ती कसत असतो, त्या कसणाऱ्या व्यक्तीला कुळ असं म्हटलं जातं. आता याच्यामध्ये शासकीय पट्टेदाराचा समावेश होत नाही, कारण तिकडच्या कुळाला त्या जमिनीवर अधिकार सांगणं शक्य असतं किंवा सोपं असतं. तशा तरतुदी, प्रोव्हिजन्स त्यांच्या करारामध्ये किंवा लेखी तोंडी ह्याच्यामध्ये ठरावामध्ये ठरलेलं असतं. तसं शासनानं पट्ट्यानं दिलेल्या जमिनीवर असणारी कुठलीही व्यक्ती कुळ म्हणून काम करते, त्याला कुळ म्हणायचं नाही, त्याला पट्टेदारच म्हणायचं, कारण तो कुळात रूपांतर होऊ शकत नाही, कारण तो कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या शासनाच्या जमिनीवर दावा ठोकू शकत नाही, मागणी करू शकत नाही कुठल्याही परिस्थितीमध्ये, कुठल्याच परिस्थितीमध्ये, कारण ती मूळ जमीन ही शासनाची असते. त्यामुळं असा जो व्यक्ती आहे पट्टेदार, जो शासनाची जमीन भाडेपट्ट्यानं वापरतोय, त्याला कुळ म्हणता येत नाही. याखेरीज जी बाकीची माणसं आहेत मूळ मालकाच्या कडून ती जमीन कसण्यासाठी घेतात, मग कधी लेखी करारानुसार घेतात तर कधी तोंडी करारानुसार घेतात किंवा त्याचा गहाणखतानी तो घेतात. तर अशा कुठल्याही कारणाने घेतलेली जमीन कसणारा माणूस तो तिथं कुळ म्हणून ओळखला जातो. कोण कुळ असतं आणि कोण कुळ नसतं हे तुम्हाला माहिती असायला हवं. आता 41वी व्याख्या आहे भोगवट्यात नसलेली जमीन.
आता भोगवट्यात नसलेली जमीन कुठली असू शकते? विशेषतः त्या गावठाणामध्ये जमीन असतात, गावाला लागून जमिनी असतात की जिथं काहीतरी प्रोव्हिजन असतं काहीतरी करायचं म्हणून, पण त्या प्रत्यक्षात वापरात नसतात, म्हणजे त्याच्यावर आकारणी पण होत नाही. म्हणजे काही वेळेला खुली पडकी जागा म्हणून कमी त्याचा महसूल आकारला जातो. तर अशा ज्या जमिनी असतात ज्या वापरात नसतात परंतु त्यावर मालक असतो आणि त्याच्यावर आकारणी कधी कधी होते आणि कधी कधी फार कमी होते, तर अशी जी जमीन असते ती कसली भोगवट्यात नसलेली जमीन असं म्हटलं जातं. 42वी व्याख्या दिलेली आहे इथं, नागरिक क्षेत्र. म्हणजे त्यावेळी आता कधी पण जेव्हा विषय घेऊ तर त्या विषयाला मी आज बोलतोय, तर आज जे काही कायदे असतात, नागरी पुनर्रचना, एखाद्या गावाची रचना, एखाद्या नगराची शहराची रचना केलेली असते, त्याची हद्द वाढवलेली असते किंवा हद्द कमी केलेली असते किंवा अजून काही नगर रचना केलेली असते. मग आज अशा प्रकारच्या कुठल्याही कायद्याने अशी एखादी जमीन त्या किंवा असं एखादं क्षेत्र त्या गावामध्ये ऍड केलं जातं, वाढवलं जातं किंवा कमी केलं जातं, त्यावेळेला शक्यतो आपण वाढवलं जाण्याच्या अर्थाने बघूया. गावाला लागून असलेली शेतजमीन आहे पण ती नागरिक क्षेत्रामध्ये जर ऍड केली गेली तर ती परत शेतजमीन म्हणून तिचा महसूल गोळा होत नाही, तर तिचा नागरी जमीन किंवा नागरिक क्षेत्र म्हणून तिचा वापर गृहीत धरून त्यावर त्याप्रमाणे आकारणी केली जाते. म्हणजे गावालगत असणारी, मग ते खेडं असेल, निमशहर असेल, शहर असेल, तर अशा नागरी वस्तीपासून जवळ असणारी जमीन जी आहे, आता मागे एक 2-3 वर्षापूर्वी एक GR निघाला होता, गावापासून 200 मीटर आणि 400 मीटर अंतरावर असणाऱ्या ह्या जमिनी आपोआप नॉन ॲग्रिकल्चरल अकृषक किंवा नागरी वापरासाठी देण्यात आल्या आहेत असं मंजूर करण्यात आलं होतं. त्यामुळे त्याचे परत येणे वगैरे करण्याची काही गरज पडली नाही लोकांना, ते आपोआप येणे झालेल्या होत्या. तर तसं जेव्हा अशा प्रकारे हद्दवाढ होऊन ज्या जमिनी नागरिक क्षेत्रामध्ये येतात त्यांना काय म्हटलं जातं, नागरिक क्षेत्र असं म्हटलं. भलेही त्या परत त्याच्यावर शेती उत्पन्न वगैरे घेत असले तरी सुद्धा कायम लक्षात ठेवा गोष्ट, ज्या जमिनी शेतीसाठी आहेत आणि त्या जमिनीवर इतर कारणासाठी त्या जमिनीचा वापर झाला तर त्याच्यावर जेवढ्या स्पीडनं कारवाई होईल किंवा जेवढ्या जेवढ्या प्रकारचा दंड आकारला जाईल तेवढा दंड जर तुम्ही नॉन ॲग्रिकल्चरल जमीन केलेली आहे पण त्यात शेतीचं पीक घेत आहात तर तिथं तुम्हाला फारसं कोणी विचारायला येणार नाही, कारण तेवढा अपेक्षित असणारा महसूल शासनाला यायचा तो आलेला असतो, मग त्याने वापर कसाही करू, अर्थात वैध केला पाहिजे, अवैध करून चालणार नाही. त्यामुळे शहरात जमीन घ्यायची आणि तिकडे काहीतरी 2 नंबरनं काहीतरी पिकवायचं मग त्याला आकारणी बसणार नाही असा त्याचा अर्थ होत नाही. वैध पद्धतीनं शेती, भाजीपाला, पशुपालन तुम्ही अशा जमिनीवर करू शकाल, परंतु त्याचा कर हा नागरिक क्षेत्र म्हणून जे आकारणी होते त्याप्रमाणेच तुम्हाला द्यावा लागणार आहे. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्यायची, नागरिक क्षेत्र हा शब्द कायद्यामध्ये आलाय म्हणजे त्याला अशा प्रकारचा बहुआयामी त्याचा अर्थ आहे, व्यापक त्याचा अर्थ आहे, त्यामुळे त्या दृष्टीने त्याचा आपण विचार करायला पाहिजे. आता कधी कधी याच शब्दाला नगरेतर क्षेत्र असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे नगरेतर म्हणजे नगराला लागून आहे, ते नागरी आहे, पण अजून तिथं नागरी वस्ती नाही, <coughs> म्हणून त्याला नगरेतर क्षेत्र असं सुद्धा म्हटलं जातं. आता जसं शहराचा नगराचा प्रश्न आला, तसाच उपकलम 43 मध्ये गाव हा शब्द आलेला आहे. गाव म्हणजे एका वाक्यात सांगतो, गाव म्हणजे गावठाणाची जागा, जिथं गावठाण वसलेलं आहे, ज्याला सिटी सर्वे नंबर पडलेले आहेत, मग ते गाव छोटं असेल मोठं असेल, त्याला आपण शहर सुद्धा असं म्हणू, निम शहर असं सुद्धा म्हणू. अशा शहरामध्ये, निम शहरामध्ये, गावामध्ये ज्यांना सिटी सर्वे नंबर पडलेले आहेत, तिकडे गट नंबर असतो शेतीसाठी किंवा कृषक जमिनीसाठी, पण अकृषक जमिनीसाठी सिटी सर्वे, सिटी म्हणजे शहर, शहरातला सर्वे म्हणजे गावठाणातला गट नंबर किंवा त्याला आपण काय म्हणूया, शहरी भूमापक क्रमांक, तर त्याला आपण सिटी सर्वे नंबर म्हणतो. तर हा शहरामध्ये असतो किंवा गावामध्ये असतो की ज्याचा सिटी सर्वे नकाशा उतारा बनलेला असतो आणि त्याच्याकडे स्वतंत्र नोंद भूमी अभिलेखकडे त्याची झालेली असते. तर गाव या संज्ञेमध्ये नगराचा किंवा शहराचा आणि गावाच्या, नगराच्या किंवा शहराच्या सर्व जमिनींचा समावेश होतो. जसं मगाशी मी म्हटलं की नगरेतर किंवा नागरिक क्षेत्र म्हणून जी जमीन आहे त्याचे सुद्धा प्लॉटिंग पडलेले असतात, त्याचे प्लॉट ठरलेले असतात आणि त्याला सुद्धा सिटी सर्वेचा नंबर पडलेला असतो. अशा जमिनीला गाव असं सुद्धा म्हटलं जाऊ शकतं. उपकलम 44, वाडा जमीन. आता वाडा जमीन मी तुम्हाला पारडी जमीन एक काल परवा सांगितली होती, त्या पारडी जमिनीचाच हा भाव आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. वाडा जमीन, ही वाडा जमीन काय करते, तिकडे परसबाग लावायची होती आणि इथं वाडा जमिनीवर गुरंढोरं बांधायचे किंवा कधीतरी इथं बांधकाम करायचं आपल्याला किंवा वाळलेला चारा साठवून ठेवायचा आहे, उकिरडा किंवा खत वगैरे ठेवायचं आहे. तर ज्या शेतातनं आलेला माल असेल तो ठेवण्यासाठी की गुरंढोरं बांधण्यासाठी <clears throat> गावालगत अशा प्रकारची प्रत्येक कुटुंबाला थोडी ना थोडी जमीन असायची. तुम्ही पूर्वी बघितलं असेल, त्याला वेगवेगळे शब्द त्या त्या ठिकाणी वापरलेले असतात आणि त्या शब्दातलाच वाडा जमीन असं सुद्धा म्हटलं जातं. तर अशा प्रकारे अशा जमिनीवर सुद्धा आता बांधकामं झालेली आहेत आणि तिथं पूर्ण ते नागरिक क्षेत्र बनलेलं आहे. पण लोकांच्या हाकेच्या अंतरावर त्यांच्या सोयीचं काही उद्योग व्यवसाय, शेतीपूरक व्यवसाय करता यावे त्यासाठी अशी प्रोव्हिजन पूर्वी असायची, पण आता काहीच नाही. सगळीकडेच गाव आणि गावाची शहरं झालेली आहेत. अशा जमिनी सुद्धा आता पूर्णतः नागरिक क्षेत्र म्हणून अस्तित्वात आलेल्या आहेत. आता वाडा <coughs> सॉरी, आता वाडा जमिनीवर सुद्धा महसूल वेगळ्या पद्धतीनं आकारला जायचा, तो कमी असायचा, म्हणून त्याची वर्गवारी वेगळी केलेली आहे. आता सरसकट सिटी सर्वेमध्ये त्याला पकडलंय, पण सिटी सर्वेत पकडत असताना वाडा जमीन हा त्याचा वेगळा प्रकार केलेला आहे. का तर त्याची आकारणी सुद्धा त्याप्रमाणे वेगळी करावी लागते म्हणून. म्हणजे हे जे व्याख्यामध्ये दिलेले तुम्हाला वेगवेगळे प्रकार आहेत त्यानुसार त्याची आकारणी, महसुलाची आकारणी वेगवेगळ्या पद्धतीने होते, म्हणून त्याला जी काही नावं दिलेली आहेत किंवा जे त्याचे प्रकार ठरलेले आहेत ते वेगवेगळे आहेत, ते त्या त्या कारणासाठी आहेत आणि त्याचा महसूल त्या त्या पद्धतीनं वेगळा आहे. म्हणून आपल्याला अशा प्रकारे प्रत्येक जमिनीचा किंवा प्रत्येक क्षेत्राचा आपल्याला वेगळ्या पद्धतीने विचार केला पाहिजे. सूक्ष्म फरक आहे ह्या सगळ्या व्याख्यांमध्ये, जमिनींच्या प्रकरणामध्ये सूक्ष्म फरक आहे, फार मोठा मोठा फरक नाहीये, परंतु त्यामुळे त्यांची कर आकारणी बदलते. आपण जमीन महसूल कायदा बघतोय, त्यामुळं सरसकट सगळ्या जमिनीला एकच कर आकारून चालेल का? नाही चालणार. म्हणून या पद्धतीचे सगळे प्रकार करण्यात आलेले आहेत. त्याच्या कर आकारणीच्या त्याचा चार्ट असतो, तक्ता असतो, तो मी कधी तर तुम्हाला मी समजून सांगेन कुठल्या जमिनीला किती टॅक्स कसा आकारला जातो. तर आता एकंदरीत आपल्या लक्षात आलेलं आहे की अशा पद्धतीनं जमीन महसूल संहिता ही वेगवेगळ्या विभागलेल्या जमिनीच्या प्रकारानुसार त्याच्यावर महसूल गोळा केला जातो. ओके, आता कलम तिसरं सुरू होते, प्रकरण पहिलं सुरू होते. हे प्रारंभिक पाहिलं आपण कलम 1 आणि 2, कायद्याची व्याप्ती, क्षेत्र, आकार, त्याच्यात कलम किती आहेत, भाग किती आहेत. दुसऱ्या कलमामध्ये आपण सगळ्या व्याख्या बघितलेल्या आहेत. आणि आता कलम 3 प्रकरण 1 इथून प्रकरण चालू होत आहेत. हा महाराष्ट्र जमीन महसूल संहिता हा जो कायदा आहे, हा कायदा कुठून कुठेपर्यंत लागू आहे, त्याचं महसुली क्षेत्र काय आहे, कशा कशाला हा कायदा लागू पडतोय, त्याची माहिती या कलम 3 मध्ये दिलेली आहे. आता मुद्दाम थोडासा वेळ अजून एक 2-3 मिनिटाचा म्हणून घेतोय. तर कलम तिसरं हे महसुली क्षेत्र निश्चित करतं. तर त्यामध्ये काय म्हटलंय, या अधिनियमाच्या प्रयोजनासाठी म्हणजे हा कायदा राबवण्यासाठी राज्याची विभागामध्ये विभागणी करण्यात येईल. म्हणजे नुसतं एका राज्याला एकच कोण माणूस देऊन चालेल का? नाही. त्याच्यावर महसूल प्रशासन बसवण्यासाठी त्याचे डिपार्टमेंट केले पाहिजेत. म्हणून काय सांगितलं तर राज्याची, एकूण महाराष्ट्र राज्य आहे, त्याची विभागामध्ये विभागणी करण्यात येईल. आता आपल्याकडे 6 विभागच आहेतच. पश्चिम महाराष्ट्र आहे, विदर्भ आहे, मराठवाडा आहे, कोकण आहे, अजून कुठला आहे बघा, असे 6 विभाग आहेत. तर त्याच्यामध्ये पुणे, औरंगाबाद, नागपूर हे असे नावं दिलेले विभाग आहेत, कोल्हापूर. तर हे सगळे 6 विभाग जे आहेत असे विभाग केलेले आहेत. आता यात मुंबई शहर सुद्धा कुठेतरी पकडलेलं आहे. एका किंवा अनेक जिल्ह्यांचा समावेश असेल, म्हणजे एक विभाग हा एक किंवा 2-3 जिल्ह्यांचा सुद्धा असू शकतो असं सांगितलेलं आहे. म्हणजे विभाग हा काही एका जिल्ह्याचाच नाहीये. आपल्या तरी महाराष्ट्रात सध्या किमान 6-6, 7-7, 8-8 जिल्ह्यांचा तरी एक एक आहे.
विभाग. त्यामुळे लक्षात घ्या की राज्याची विभागणी विभागामध्ये केली जाईल आणि एका विभागामध्ये एकापेक्षा जास्त जिल्हे असू शकतील आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये एका किंवा अनेक उपविभागांचा समावेश असेल. प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक किंवा अनेक उपविभागांचा समावेश असेल. उदाहरणार्थ माझा सांगली जिल्हा आहे, तर सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा साधारण 2-3 विभाग केलेले आहेत. मिरज आहे, त्यानंतर इकडे विटा आहे, त्यानंतर इकडे कडेगाव आहे. 2-2 तालुक्यांसाठीचा एक एक विभाग. आष्टा आहे, त्यानंतर आष्टाला अलीकडे नवीन झालं, त्याच्यानंतर खाली जतला करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे जिल्ह्यात सुद्धा उपविभाग केले जातात आणि प्रत्येक उपविभागामध्ये एका किंवा अनेक तालुक्यांचा समावेश होऊ शकतो. 2-2 तालुक्यासाठी सुद्धा अशा प्रकारे 2 तालुक्यासाठी एक उपविभागीय अधिकारी नेमला जातो, जो कलेक्टर दर्जाचाच असतो, त्याला प्रांत आपण म्हणतो. तर 2-2 तालुक्यासाठी किंवा कदाचित एखाद्या तालुक्यासाठी सुद्धा एक स्वतंत्र विभाग असो, त्याच्या व्याप्तीनुसार, भौगोलिक क्षेत्रानुसार, लोकसंख्येनुसार किंवा तिथं असणारी जी जमीन आहे, जमिनीचं क्षेत्र आहे ते जर जास्त असेल तर त्यासाठी स्वतंत्र एका तालुक्यासाठी एक विभागीय अधिकारी सुद्धा नेमला जाऊ शकतो. म्हणजे काय बघा, महाराष्ट्र हा विभागामध्ये विभागला जाईल. प्रत्येक विभागात एक किंवा अधिक जिल्हे असतील. प्रत्येक जिल्ह्यात एका तालुक्यासाठी किंवा एकापेक्षा अधिक तालुक्यांसाठी उपविभाग असेल आणि प्रत्येक उपविभागामध्ये काय असेल तर तालुके एक किंवा अधिक असतील आणि तालुक्यामध्ये परत मंडल असेल, मंडल एकापेक्षा अधिक गावांचं मंडल असेल आणि मंडलामध्ये साजा असेल, तो साजा सुद्धा एका गावासाठी किंवा एकाहून अधिक गावासाठी असेल. अशा प्रकारे प्रकरण 1 मध्ये आपल्याला महसुली क्षेत्राची ही विभागणी अशा प्रकारे केलेली आहे, याचं थोडक्यात आपल्याला माहिती लक्षात येते. तर प्रकरण 1 मध्ये कलम 3 आपण बघितलेलं आहे, महसुली क्षेत्र, आणि राहिलेल्या काही व्याख्या सुद्धा आपण बघितलेल्या आहेत. आता प्रकरण 1 मधलं आपण चालू केलेलं आहे, कलम 3 पूर्ण झालेला आहे. उद्या कलम 4 आपण बघूयात. त्यामुळं थोडी तब्येत नादुरुस्त असतानाही जाणीवपूर्वक हा कायदा वेळातच संपला पाहिजे तुम्हाला समजून पोहोचवण्यापर्यंत, तुमच्यापर्यंत, म्हणून थोडासा नादुरुस्त असतानाही मी थोडं डिस्टर्ब होत होत का होईना पूर्ण केलाय. तुम्हाला थोडा त्रास झाला असेल, दिलगिरी व्यक्त करतो. आणि माझ्या या चॅनेलला आपण असंच प्रेम द्या, साथ द्या, आशीर्वाद द्या, शुभेच्छा, प्रतिक्रिया फॉलो बिलो करत जा, काहीतरी तुम्हाला आशीर्वाद तर मिळेल माझा. लाईक करायला काय जातं, एक टिचकी मारायची असते, किती साधं सोपं. एखाद्याला आशीर्वाद दिला तर आपलंही चांगलं होतं असं म्हणतात बरं का, माझा दावा नाहीये, पण तुम्ही सगळेजण मनापासून या माझ्या चॅनलला सहकार्य करा आशा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.